एकदा स्वागत करते. आणि मंडळी, ज्यांच्या आयोजन, नियोजन आणि संयोजनातून सुंदर असा कार्यक्रम आपण जो पाहत आहात, त्या दादांकरता जोरदार आपण टाळ्या वाजवणार आहात सन्माननीय श्री विजय भाऊ देशेकर यांच्यासाठी. मनापासून धन्यवाद देते. आणि त्यानंतर मात्र तुम्ही केव्हापासून बसलात, काही जण नाचतच नाहीयेत. आता मात्र तुम्हाला नाचायला लावणार आम्ही, कारण आमचे कलाकार घेऊन येत आहेत तुमच्यासाठी. आमच्या सुंदर दोन दीदी अतिशय भारी नटून आल्यात आणि तुम्हाला देखील नाचायला लावणार आहे. त्या गाण्याचं नाव आहे कोळी गीत रिमिक्स. चला तर मग मंडळी, येते आमची शुभ्रा आणि Kartiki. अगदी काहीच परफॉर्मन्स शिल्लक आहेत आणि आजचा दिवस वाया जाऊ देऊ नका, म्हणून बसलात त्या खुर्चीवरून उठायचं आणि नाचत सुटायचं, हेच काम करायचं. आता काहीच परफॉर्मन्स बाकी आहेत.
सरगान हलवा ताजा है मावरा पारूचे पल्ल्यावरी, झिंगान पाला काटेरी मावरा दिसतय सोनेरी. सरगान हलवा ताजा है मावरा पारूचे पल्ल्यावरी, झिंगान पाला काटेरी मावरा दिसतय सोनेरी. घेर काका ताजा है मावर पारूचे पल्ल्यावरी, आर कोली नाखवा दर्याशी हंतय मावर सोनेरी. मी हाय कोली सोरी लेंडोली ना मुंबईच्या किनारी, आगो मारतीन कोली हल्ल्यान गोली न चल जाऊ बाजार. टिमक्याची चोली बाई रंगान फुलायली, टिमक्याची चोली बाई रंगान फुलायली. तुझी माझी जमल जोरी माझी अग्री राजार, तुझी माझी जमल जोरी माझी अग्री राजार. विसाव करीन बाय मी उभे बांधाव, पदर माझा खांद्याव, सायलीचा गजरा शोभे माथ्याव, नजर माझी चांदाव. अगरी नवरा बरा गो बाय, 30 तोल्याची गंठन गल्या गो बाय. कोली नवरा बरा गो बाय, मावऱ्याच्या टोपल्या घरा गो बाय. बागे सभोवती फुलायली सालिया, बागेचा कोण माली, माया बागेचा कोण माली. ओठाला लाली कानाला वाली, माई दिसते फिल्म वाली, माई दिसते फिल्म वाली.
सभोवती फुलायली साली या बागेचा कोण माली, माया बागेचा कोण माली. धनी माझी मुंबईला झाले काय मला तरी न्याल काय, धनी माझी मुंबईला झाले काय मला तरी न्याल काय, मला तरी न्याल काय साडी घेऊन द्याल काय, मला तरी न्याल काय साडी घेऊन द्याल काय. ती साडी नेसून मला वरडाला न्याल काय, ती साडी नेसून मला वरडाला न्याल काय. धनी माझी मुंबईला झाले काय मला तरी न्याल काय, धनी माझी मुंबईला झाले काय मला तरी न्याल काय. एक वर आलाय कल्याणवाला, दुसरा आलाय ठाण्यावाला, एक वर आलाय कल्याणवाला, दुसरा आलाय ठाण्यावाला. कुणाचे नावाचा चुरा भरू सांगा कुणाशी लगीन करू, एक नाही 15 आयलंड वरू सांगा कुणाशी लगीन करू. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर. आज गुल्लाला उरवीन माय तुझे देवलावर, सारी नेसून हिरवी गारहन आई माझी बसली कोंबऱ्यावर. तुझा महिमा गाईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर.
अतिशय सुंदर परफॉर्मन्स केला या दोन छोट्या कलाकारांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि छोट्या कलाकारांसाठी ओम गोलांबडे दादा यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मनापासून धन्यवाद. या कलाकारांचं स्वागत करायला, सन्मान करायला मी आमंत्रित करते संकल्प प्रतिष्ठानच्या महिला सदस्य सन्माननीय सायलीताई गोलांबडे यांना मी विनंती करेन आपल्या शुभ हातून या दोन छोट्या दीदींचा आपण सन्मान करावा. आणि आपण सर्वांनी मात्र जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.